दिनांक 26 तारखेला येणारा पाऊस जो आहे तो मराठवाड्यातल्या सोलापूर, लातूर, बीड, जालना या भागामध्ये अनेक ठिकाणी दस्तक देतोय. पुणे, भिवंडी, मुंबई, कोकण किनारपट्टीसह हा पाऊस 26 तारखेला संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी दस्तक देतोय. कळाष्टी परिसराला 27-28 तारखेला रेड अलर्ट पुन्हा आहे. बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना रेड अलर्ट हा पुन्हा एकदा आहे. सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये रेड अलर्ट पुन्हा एकदा आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील रेड अलर्टचं प्रमाण वाढत आहे. हिंगोलीकरांना 28 तारीख ही जड जाऊ शकते, म्हणजे रेड अलर्टचं प्रमाण या भागामध्ये जास्त आहे. 27 आणि 28 हे दोन्ही दिवस यांना मोठ्या पावसाची नोंद असणार आहेत. खानदेश बाबतीत सांगायचं म्हटलं तर 26 तारखेला खानदेशचा व्याप्तीचा विषय खूप कमी येतोय. 30%च भागांना तो पाऊस होईल, पण तरीही जळगावकरांना, धुळेतल्या काही भागांना, जळगावच्या उत्तरेकडील भागांना त्या पावसाचा समावेश आहे. बुलढाणा देखील जिल्हा या पावसाच्या रडारवरती ह्या तारखेला म्हणजे 26 तारखेला पुन्हा एकदा येतोय. 26 तारखेला पहाटपासून होणारा पाऊस हा मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुपारपर्यंत सर्व भाग व्यापणार आहेत. नाशिकसाठी 3 दिवस रेड अलर्टची भीती आहे. त्यामध्ये 27 तारीख ही नाशिकसारख्या ठिकाणी रात्रीच्या वेळेपर्यंत रेड अलर्ट आहे. त्यामध्ये जळगाव जिल्हा, अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, सांगली हे देखील रेड अलर्ट आहे. रेड अलर्ट म्हणजे नदी नाले वाहनं, महापूर येणं अशा सगळ्या गोष्टी आहेत. सोलापूर, परभणी, बीड जिल्हा परत हा रेड अलर्टवरती आल्यामुळे आणि त्यातली त्यात बंधाऱ्याचं पाणी किंवा आता प्रशासनाकडनं जे काही ऑर्डर्स आल्यात मोठ्या मोठ्या धरणांना, ते आपत्कालीन दरवाजे उघडल्यामुळं ह्या पावसापेक्षा कमी पण त्या पुराचा धोका पुन्हा उद्भवू शकतो. त्यामुळे सतर्क राहा. नदीकाठच्या गावांना ह्या 2 दिवसात पुन्हा अलर्टची भीती आहे 27 आणि 28 तारखेला. तर हे अलर्ट्स चंद्रपूरला आहेत, परत हिंगोलीला आहेत. ही परिस्थिती जळगाव, धुळेला पण आहे, पुण्या परिसराला आहे, परभणीबरोबरच हिंगोली, वाशिम, नांदेडचा पट्टा देखील हा आहे. सर्वाधिक मोठी तारीख रेड अलर्टच्या बाबतीत जर बघितली आपण, मुंबई, पुणे, भिवंडी कधी नव्हतं असा पाऊस या मुंबईकरांना, पुणेकरांना, कोकण किनारपट्टीकरांना, पालघर, ठाणे, जुन्नर पट्ट्याकरांना आहे. 28 तारीख दिवशी देखील संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारनंतर अनेक ठिकाणी धाराशिवकरांना रेड अलर्ट देणारे आहे. परभणीचा, बीडचा समावेश या दिवशी आहे. 28 तारखेचा पाऊस बुलढाणा ते हिंगोली परिसर अनेक ठिकाणी भीतीदायक वातावरण आहे. संध्याकाळची वेळ असेल किंवा दुपारनंतरची वेळ असेल, पण ह्या जिल्ह्यांना अलर्ट राहणं गरजेचं आहे. या दिवशी जालन्याचा समावेश देखील आहे. मंठा, लोणार परिसर, मेहकर, शेवगावचा पट्टा देखील या दिवशी अतिवृष्टीचा इशारा आहे. वाशिमकर, हिंगोलीकर, यवतमाळकर आणि बुलढाणाकर 28 तारखेला खूपच परिस्थिती अतितीव्र होण्याचा अंदाज आहे. त्यामध्ये भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा या परिसरापर्यंतची मजल साहजिक आहे. मित्रांनो, मग ते 29 तारखेचा पाऊस कमी असेल का? तर साहजिक नाहीच, कारण की हा फक्त लातूरच्या आणि सोलापूरच्या भागांमध्ये कमतरता दाखवतो 29 तारखेला, पण याचा समावेश सिल्लोडकरांना जाफराबाद, धुळे, जळगाव, बोदवड, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचे गंगापूर, वैजापूर, पैठण, नाशिक, नांदगाव, इकडे सातारा जिल्हा, पुणे परिसर या भागांचा अतिवृष्टीचा इशारा 29 तारखेला पण आहे. 29 तारीख ही खूप मोठी आणि अतिवृष्टीच्या इशाऱ्यावरती आहे. यामध्ये नाशिकचे आणि जळगावचे, बुलढाण्याचे अनेक जिल्हे ह्या 29 तारखेच्या रडारवरती येतात. पण नांदेडकरांना थोडा मोकळा किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस या दिवशी राहील. नांदेडकरांचे अलर्ट 29 तारखेपासून कमी होतात. 30 आणि 1-2 तारखेपर्यंत ह्या यवतमाळ, हिंगोली, परभणी, लातूर या भागांनाचा पावसाचा जोर कमी होतोय. कुठे मोठे पडला तर पडला, 30% 20% व्याप्ती ही 29 तारखेच्या नंतर 30, 1, 2 तारखेपर्यंत विश्रांती मिळते, म्हणजे जे काही प्रभाव आहे काही. पण ह्या 29 तारखेला नाशिककरांचे बऱ्याचशा ठिकाणी नुकसान करणारी पद्धत ह्या पावसाची असणार आहे, त्यामुळे अलर्ट राहा. पुणे, अहिल्यानगर हा परिसर आहे, छत्रपती संभाजीनगर देखील समावेश आहे, त्यानंतर धुळ्याचा समावेश आहे, नाशिककरांचा समावेश आहे. आता हा झाला सारांश. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा 26, 27, 28 रेड अलर्ट, मध्यम ते मुसळधार अतिवृष्टीचा इशारा आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्याला, छत्रपती संभाजीनगरला, मुंबईला, धुळ्याला 27 आणि 28 तारीख, त्याचबरोबर 29 तारीख अतिवृष्टीचा रडारवरती आहे. नंदुरबारकडचाही सावच्यामध्ये समावेश आहे. खानदेश संपूर्ण राहील 27ला आणि 28ला 29पर्यंत. तर विदर्भातला पाऊस आणि पूर्व विदर्भातला पाऊस म्हणजे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या भागातला पाऊस 29 तारखेपासूनच्या दुपारनंतर कमी होऊन जाईल. इकडे वाढला इकडे कमी होणार आहे आणि 30 1, 2, 3 तारखेपर्यंत पावसाचा जोर हा कमी होऊन जाईल. सगळं पूर्व विदर्भातलं लक्षणं समजले. जी संधी पश्चिम महाराष्ट्राला मिळाली ती मराठवाड्याला, विदर्भाला ह्या 30 आणि 1 तारखेला कमी होऊन जाते आणि ती पाऊस जो आहे तो सुरत मार्गे नंदुरबारकरांना अतिवृष्टीचा धोका देऊन जातोय. आता या तीन आपल्याला पथ्ये काय पाळायचे, म्हणजे ज्या अटी काय पाळायच्यात की आता प्रशासनाकडनं जे काही बंधाऱ्याचं पाणी उपसण्याच्या मार्गावरती आहे, म्हणजे जे काही पाण्याचा प्रवाह सोडणार आहेत गोदापात्रामध्ये किंवा अनेक नद्यांमध्ये, त्यामुळे ह्या पाण्याचा आणि ह्या पाण्याच्या प्रवाहामुळे पुन्हा गावखेड्यामध्ये पाणी शिरण्याची भीती व्यक्त करतोय, त्यामुळे अलर्ट राहा. कांदा उत्पादक ज्यांना बिया टाकायचे, दाणे टाकायचे होते, कांद्याचे रोप टाकायचे होते, त्यांना याच्यामध्ये सतर्क राहावं लागणार आहे. आता तुम्हाला वेळ नाही आहे सध्या 30 तारखेपर्यंत तरी. त्यानंतर ज्या नद्यांना पूर येत आहे लवकर त्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी लवकरच आपलं नियोजन करायचं आहे. आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या 4 ते 5 जिल्ह्यातल्या मेंढपाळांना अलर्ट आहेत. नाशिक, मुंबईच्या आसपासचे धुळे, पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे जिल्हा तर आहेच आपण सांगितलं, त्यामध्ये नाशिकच्या सर्व तालुक्यांना अलर्ट आहे. त्यात 27 आणि 28ला मेंढपाळांना बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा या भागांना अलर्ट आहे. 28 आणि 28 तारखेच्या संध्याकाळपर्यंत बुलढाणा जिल्हा आणि खानदेशच्या संपूर्ण भागाला अलर्ट आहे. त्यामुळे सतर्क राहा, अलर्ट आहे. आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, नक्की तुमच्या सगळ्या भागांची माहिती देण्याचा प्रयत्न करेल. सोयाबीन कधी काढायची, काय काढायचे, हा यंदा ओला दुष्काळ आहे. 3 दिवस किंवा 2 दिवसाच्या वरती मोठ्या संध्या नाही येतं आणि ही संधी 29 तारखेच्या नंतर मिळणार आहे, ती आपण त्याची माहिती देखील सुरुवातीला दिली आहे. जय शिवराय, धन्यवाद.